Leather world, genuine leather, ladies and gents chappal, sandal, shoes, purse, ladies purses, leather sofa covers, सर्व प्रकारचे बॅग्स, जॅकेट, बेल्ट आणि प्रत्येक लेदरमध्ये बनणारे एक्सपोर्ट प्रोडक्ट्स प्रीमियम क्वालिटी आणि रिझनेबल प्राइसमध्ये उपलब्ध. अशी क्वालिटी कुठेही मिळणार नाही. लेदरची शंभर टक्के गॅरंटी. पत्ता: अहमदनगर, बंगलो नंबर चार, बी एस एन एल ऑफिस पाठीमागे, हॉटेल अशोकाजवळ, अहमदनगर. संपर्क क्रमांक शहाण्णव शून्य चार बत्तीस अठ्याहत्तर त्रेसष्ट. छत्रपती संभाजीनगर, निशा बाफना प्लाझा, आकाशवाणी समोर, राज क्लॉथ स्टोअर्स जवळ, जालना रोड, छत्रपती संभाजीनगर. संपर्क क्रमांक ब्याण्णव चौऱ्याऐंशी चौदा पासष्ट चोपन्न. पोलादपूरकरांचे ग्रामदैवत आणि जागृत देवस्थान श्री काळभैरवनाथ महाराजांचा यात्रोत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी श्री काळभैरवनाथ महाराजांच्या काठी पालखीचे सायंकाळी आगमन झाले. त्यानंतर यात्रोत्सवाला प्रारंभ झाला. यावेळी यात्रोत्सवात आलेले भाविक प्रथम सहाणेवर श्री काळभैरवनाथ महाराज यांच्या चरणावर नतमस्तक होऊन सहकुटुंब सहपरिवार यांच्यासह यात्रोत्सवाच्या ठिकाणी असणाऱ्या विविध दुकानांतून यात्रोत्सवाचा आनंद घेत होते. यावेळी तालुक्यातील काटेतळी, सडवली, चांभारगणी, मोरगिरी, फौजदारवाडी, चरई, वाकण या गावांतील काठ्या पालख्या काळभैरवनाथांच्या भेटीसाठी सहाणेवर आल्या. यावेळी सजवलेल्या काठ्या पालख्या भाविकांसाठी मुख्य आकर्षण ठरल्या होत्या. यात्रोत्सवासाठी आलेल्या सहा काठ्या पालख्या सहनेवरील प्रांगणात आल्यानंतर यात्रेतील लाखोंच्या गर्दीतून नाचविण्यात आल्या. यावेळी पालख्या सहाणेवर विराजमान झाल्यानंतर भक्तिमय वातावरण पाहायला मिळाले. यावेळी भक्तिमय वातावरणात सर्व कार्यक्रम संपन्न झाला. पहाटे पाच वाजेनंतर यात्रोत्सवाची सांगता करण्यात आली. यावेळी देवस्थान कमिटीचे अध्यक्ष बाबूराव महाडिक, उपाध्यक्ष ज्ञानदेव पार्टे, सचिव विजय पालकर, खजिनदार दिनेश पाटील, सर्व विश्वस्त सल्लागार यांनी कार्यक्रमाचे उत्तम आयोजन केले होते. प्रतिनिधी Devendra Darekar, N T V news Marathi, Poladpur, Raigad.